बाजारात टमॅटो पाहिले की आमच्या लहानपणी ऐकलेली एक विनोदी कथा आठवते आणि ती कथाच मी आज कविताबद्ध केली आहे. कवितेचे नाव आहे आरार दादल्या लाल लाल काय. एक होती बाईल आणि एक होता दादला, दोघांचा संसार मात्र होता मूकपणे साधला. एक होती बाईल आणि एक होता दादला, दोघांचा संसार मात्र होता मूकपणे साधला. तिने काहीतरी मागावे, त्याने ते पुरवावे. तिने कधी रुसावे, कधी गोड गाली हसावे. तिने काहीतरी मागावे, त्याने ते पुरवावे. तिने कधी रुसावे, कधी गोड गाली हसावे. पण पण असे कधीच होत नव्हते, शब्दच तिचे मुख्य होते. पण असे कधीच होत नव्हते, शब्दच तिचे मुख्य होते. म्हणून त्याने युक्ती केली, त्याने तिला बाजारात नेली. म्हणून त्याने युक्ती केली, त्याने तिला बाजारात नेली. का हवे ते माग सजनी, देईन मी ते घेऊनी. काय हवे ते माग सजनी, देईन मी ते घेऊनी. सोन्याचा साज घेऊ की पैठणी साडी देऊ? सोन्याचा साज घेऊ की पैठणी साडी देऊ? नजर फक्त भिरभिरत होती, मागत तर काहीच नव्हती. नजर फक्त भिरभिरत होती, मागत तर काहीच नव्हती. अचानक तिला दिसले काय? लाल लाल टोमॅटो पाहून हसली गाय. अचानक तिला दिसले काय? लाल लाल टोमॅटो पाहून हसली गाय. आरार दादल्या लाल लाल काय, सोन्याच्या तुकड्या बोललास काय? आरार दादल्या लाल लाल काय, सोन्याच्या तुकड्या बोललास काय? सोन्याच्या तुकड्या बोललास काय?